तर तुमचेही रेशन कार्ड होणार बंद. 1 जानेवारीपासून लागू होणार नवा नियम. देशभरातील रेशन कार्ड धारकांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर आली आहे. खरं तर नवीन वर्षात अनेक नियम बदलणार आहेत. जसं नवीन वर्षात नवं कॅलेंडर येणार आहे, तसंच नवीन वर्षात नवीन सरकारी नियम देखील लागू होणार आहेत. या नव्या नियमांचा थेट सर्वसामान्यांवर परिणाम होणार आहे. नवीन वर्षात रेशन कार्ड संदर्भातील नियमात देखील बदल होणार आहे. 2025 मध्ये काही लोकांचे रेशन कार्ड रद्द होणार आहेत. अशा परिस्थितीत आज आपण नव्या वर्षात कोणत्या लोकांचे रेशन कार्ड रद्द होणार, तुमचे रेशन कार्ड रद्द होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही काय करायला हवं, याबाबतचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अजय आणि आपण पाहत आहात Arth Marathi हे आमचं नवं कोरं यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. मंडळी, रेशन कार्डचे काही नियम नवीन वर्षाच्या आधीच चेंज करण्यात आले आहेत. एका शासकीय आकडेवारीनुसार देशातील जवळपास 80 कोटी कुटुंबांकडे रेशन कार्ड आहेत. हे 80 कोटी कुटुंब रेशन कार्डवर दिल्या जाणाऱ्या धान्याचा लाभ घेत आहेत. सरकारकडून रेशन कार्ड धारकांना स्वस्त दरात रेशन दिले जाते. रेशनमध्ये गहू, तांदूळ, बाजरी, गहू, ज्वारी अशा धान्यांचा समावेश असतो. ज्या लोकांकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे त्यांना साखर सुद्धा मिळते. आधी रेशन कार्ड धारकांना केरोसिन म्हणजेच रॉकेलही दिले जात होते. मात्र गेल्या काही वर्षांपासून LPGचा वापर वाढला, त्यामुळे केरोसिन देणे बंद करण्यात आले. पण रेशन कार्ड धारकांना कोरोना काळापासून मोफत धान्य दिलं जात आहे. महत्त्वाचं म्हणजे या योजनेला सरकारने मुदतवाढ देखील दिली आहे. पण जर तुम्हाला मोफत रेशनचा लाभ घ्यायचा असेल, मला eKYCची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. ज्या नागरिकांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांचे रेशन कार्ड रद्द होऊ शकते. जर तुम्ही आज eKYCची प्रक्रिया पूर्ण केली नाही तर उद्यापासून तुमचं रेशन कार्ड बंद होणार आहे. मित्रांनो, म्हणून जर तुम्ही अजूनही KYC प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर आज तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण करून घ्या. यासाठी तुम्हाला तुमच्या जवळील स्वस्त धान्य दुकानात म्हणजेच रेशन दुकानात जावे लागणार आहे. रेशन दुकानात गेल्यानंतर तुम्हाला तुमचे आधार कार्ड द्यावे लागेल. तुमच्या कुटुंबात जेवढे सदस्य आहेत म्हणजेच रेशन कार्डमध्ये ज्या सदस्यांची नावे आहेत त्या सर्वांचे आधार कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी द्यावे लागणार आहे. त्यानंतर POS मशीनवर फिंगरप्रिंट टाकावे लागेल. अशा पद्धतीनं तुम्ही तुमची eKYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू आपण नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.